नमस्कार मित्रांनो, digital vaibhav यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे का नाही, कुठला मो नंबर आहे, कसा चेक करायचा, हे अगदी दोन मिनिटात मोबाईलवरून अशी सोपी स्टेप सांगणार आहे तुम्हाला. नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असे नवीन व्हिडिओ अपडेट घेऊनच येतो. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. त्यासाठी तुम्हाला आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे यासाठी तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठलीही अडचण येणार नाही. आधार कार्डवरील पत्ता बदलणे, तसेच शासकीय योजनेचे अर्ज भरणे, तसेच शैक्षणिक अर्ज भरणे, इतर कामासाठी Aadhaar card mobile number link करणे गरजेचे असते. आपल्याला फॉर्म भरता येत नाही. आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे, तसेच aadhar card डाउनलोड करू शकतो का, तसेच aadhar card हरवले तर मोबाईलमध्ये फक्त काही मिनिटात हार्ड कॉपी काढू शकतो. अशा अनेक ठिकाणी aadhar card मागितले जाते, परंतु aadhar card तसेच कागदपत्र, बँक खाते उघडणे, पॅन कार्ड काढणे, मतदार नोंदणी योजनेसाठी लाभ घेण्यासाठी सुद्धा aadhar card महत्त्वाचे आहे. पण आधार कार्डला मोबाईल नंबर कुठला आहे हे चेक करण्यासाठी आज या संपूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे काही स्टेप फॉलो करायचे आहेत आणि तुमचा नंबर तुम्ही चेक करू शकता. त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करायचं आहे. मग Aadhaar U I D government check Aadhaar validity he site open करायची. ही साईट ओपन केल्यानंतर ना तुम्हाला aadhar card number टाकून घ्यायचा आहे, त्यानंतर कॅप्चा कोड टाकून घ्यायचा आहे, त्यानंतर ना प्रोसीड नाव बटनावर क्लिक करायचं आहे. हे तुम्हाला दाखव, इथं तुम्ही तुमचा Aadhaar card number click number टाकायचा आहे, कॅप्चा कोड दाखवून घ्यायचा आहे, प्रोसीड बटनावर क्लिक करायचं आहे. प्रोसीड बटनावर क्लिक केल्यानंतर ना तुम्हाला अशी टॅब ओपन होईल. तुम्ही इथं तुमचा aadhar card नंबर पाहू शकता, इथं हाईड केलेला आहे. त्यानंतर इथं तुमचे एज, जेंडर, स्टेट आणि मोबाईल, ते मोबाईल नंबर तुम्हाला शेवटचे तीन अक्षरे तरी दाखवणार, पूर्ण नंबर नाव नाही दाखवू शकत. असा तुम्ही त्यावरनं तुम्ही तुमचा मोबाईल नंबर कुठला आहे असं करू शकता. तसेच aadhar card अपडेट करण्याची गरज नाही, ते आहे तसाही मेसेज दिसेल तुम्हाला. तसेच आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करायचा असल्यास आपण आधार सेंटरला जाऊन मोबाईल नंबर लिंक करू शकता. मोबाईलवरून आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करता येत नाही. असा संपूर्ण महत्त्वाचा व्हिडिओ आहे, छोट्या छोट्या कामांसाठी असणारा लागणारा व्हिडिओ आहे. सर्व मित्रांना शेअर करा, नवीन आला असेल चॅनल सबस्क्राईब करा, डिस्क्रिप्शन बॉक्समधील टेलिग्राम ग्रुप आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करा. चला तर मित्रांनो, भेटू अशा नवीन व्हिडिओ अपडेटसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.